आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना रयतराज सेवा संघ महाराष्ट्र राज्याच्या जिल्हाध्यक्षा वनिताई जाधव यांनी निवेदन दिलं आहे. या गेले कित्येक वर्ष अंगणवाडीमध्ये दिला जाणारा हा पोषण आहार अतिशय निकृष्ट दर्जाचा आणि जे बालक आहेत, जे पालक आहेत आणि जे लाभार्थी आहेत ते खाऊ शकत नाहीत अशा पद्धतीचा आहार दिला जातोय. हा आहार अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे आणि होता. यासाठी बऱ्याचदा संबंधित अधिकाऱ्यांना यांना सूचना देऊन की संबंधित ठेकेदार असेल किंवा जे जिथं बनवलं जातं त्या ठिकाणी त्यांना सूचना देण्यात येतात आणि जो आहार आहे तो चांगल्या दर्जाचा आहार द्यावा, कारण की लाखो रुपये खर्च करून महाराष्ट्र शासन लाभार्थ्यांना लाभ देण्याचं काम करतंय. अतिशय काम चांगल्या पद्धतीचं आहे, परंतु जो आहार दिला जातोय तो संबंधित ठेकेदार आणि ठेकेदारावर गुन्हा दाखल तर होतच नाही. गुन्हा दाखल व्हावा, कारण की जो आहार आहे तो अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे आणि तो चांगल्या पद्धतीचा मिळावा अशी अपेक्षा, माफक अपेक्षा आम्ही व्यक्त केली होती, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे कानाडोळा केलेला आहे. याबाबत हे रयत राज संघटनेच्या माध्यमातून आता अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही यांच्या माध्यमातून निवेदन दिलं आहे. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की 15 ऑगस्ट पर्यंत संबंधित ठेकेदार आणि ठेकेदाराला खतपाणी घालण्याचं जो अधिकारी काम करतोय त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल व्हावा अशी माफक अपेक्षा केलेली आहे. परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी, माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी एक विनंती केली आहे की 15 ऑगस्टला तुम्ही आंदोलन करू नका अशी सूचना माननीय जिल्हाध्यक्ष यांना दिली आहे. परंतु आम्ही त्यांचा अवमान करणार नाही, त्यांचा आदरयुक्त आम्ही सन्मान करेन, परंतु कधी जोपर्यंत वरिष्ठ जे अधिकारी आहेत, संबंधित अधिकारी आणि ठेकेदार त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला तर आम्ही हे यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आंदोलन करणार नाही. आपण जाणून घेऊया, माननीय वनिताई जाधव यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया.
आजच्या या निवेदनाबाबत आपले पत्रकार साहेब व आपल्या महिला मंडळाने निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये महिला आपल्या बालवाडीमध्ये निकृष्ट दर्जाचे जेवण मिळतं, आहार मिळतो, या संदर्भात तक्रार केलेली आहे. साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे, उपोषण वगैरे काही करू नका, तुमचं काम करण्यात येईल म्हणून.
नमस्कार, मी वनिताताई संतोष जाधव, रयतराज सेवा संघ महाराष्ट्र राज्य जिल्हाध्यक्ष. आज गेले 2 महिने झाले आम्ही बघतोय की जे बालवाडी अंगणवाडीला जो आहार जातोय तो आहार ते लोक घरी मुलांचा आहार ते पालकांच्याकडे पोहोचवतायत पण तो आहार इतका बेकार पद्धतीत तो आहार दिला जातोय की काय बोलता येत नाही. म्हणजे तो खाण्याचा आहार आहे तो कोंबड्या आणि गुरांच्या लागीच आहे. तर आताच आम्ही निवेदन दिलेलं आहे, जो आहार जिथून जातोय आणि ज्या आहारात जी घाण भेसळ चालले, आळ्या किंवा आळ्या जाळ्या किंवा त्याच्यात उंदराच्या लेंड्या, अक्षरशः त्याच्यात ते सरड्याचे शेपट्या देखील आहेत त्या ह्याच्यामध्ये. आम्ही स्वतः तो आहार बघितलाय आणि पालकांच्या बऱ्याचशाच अशा तक्रारी आलेल्या आहेत. तर आज जे काय आम्ही निवेदन दिलंय याच्यावर आम्ही जर ठोस एवढ्या 4 दिवसात जर कारवाई झाली नाही तर कायदेशीर जे आहार तुम्ही गोरगरिबांच्या मुलाला अंगणवाडीतला जो आहार पालकांना वाटलेला जातोय आणि तो आहार मुलं देखील खाऊ शकत नाही, तो कोंबड्याच्या आणि गुरांच्या लागीच आहे. तो आहार जर त्या पद्धतीत त्यांच्यावर जी वरची जी कोणी असतील मध्यस्थी जी कारवाई त्यांच्यावर, आता साहेबांनी सांगितलं आम्ही जे काय असेल ते व्यवस्थित पद्धतीत मार्गदर्शन करून आम्ही सगळं व्यवस्थित पार पाडू आणि व्यवस्थित पुढचा आम्ही विषय मार्गी लावा असं सांगितलंय. तुम्ही आंदोलन करू नका. पण मी थोडक्यात एकच सांगते की आम्ही साहेबांचा, जिल्हाधिकारी साहेबांचा आम्ही अपमान करणार नाही. आम्ही कुठंतरी एक मान सन्मान देऊन जे 15 ऑगस्टला आम्ही आंदोलन करणार होतो तो आम्ही कुठंतरी थांबू, पण ते कधी ज्या वेळेस हा आहाराची पूर्णपणे चौकशी केली जाईल, दखल घेतली जाईल, त्यावेळेसच आम्ही हे आंदोलन थांबू. अन्यथा हे जर आम्हाला एवढ्या 4 दिवसात याची जर पुढची प्रोसिजर आमच्या कानावर आली नाही किंवा आम्हाला कळाली नाही तर तोच आहार आम्ही तिथं जो पालकांच्या पाशी आहार आहे तो आम्ही पालकांच्या पासून आहार आणून आम्ही इथं कलेक्टर ऑफिसच्या दारात शिजवून जे कोणी वाटप केलाय त्यांना तो आम्ही खाऊ घालू. एवढं बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र. याच्यावर दक्षता घ्यावी.
आताच माननीय जिल्हाध्यक्ष, रयतराजच्या जिल्हाध्यक्ष यांनी सांगितलेलं, वनिता जाधव यांनी सांगितलेलं आहे की अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांचा अवमान आम्ही करणार नाही, पण कधी जर जोपर्यंत माननीय ठेकेदार आणि संबंधित अधिकारी यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही किंवा त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर निश्चितच त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आंदोलन हे करणारच. 15 ऑगस्टला ते आंदोलन करणार होते, परंतु माननीय अधिकाऱ्यांचा अवमान करायचा नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण जर 15 तारखेनंतर त्यांना कालावधी निश्चित ठीक आहे, अगोदर थोडे 4-5 दिवस अगोदर वाढता दिला जाईल, पण या कालावधीमध्ये जर का त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर निश्चितच वनिताई जाधव यांनी सांगितलेलं आहे की कारवाई झाली नाही तर आंदोलन हे होणारच.
नमस्ते, मी सौ उज्ज्वला सुतार, समाज कार्यकर्ता आहे. आज रयत राज संघटनेच्या वतीनं आपण जो लहान मुलांना आहार दिला जातो अंगणवाडीमध्ये, त्याचं एक निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना आपण दिलेलं आहे. तर हा आहार इतका खालच्या दर्जाचा असतो की ते कुणी खाऊ सुद्धा शकत नाहीये, असा आहार मुलांना दिला जातो. त्या आहारामध्ये जे तांदूळ येतात त्या तांदळामध्ये आळ्या वगैरे किडे असतात आणि उंदराच्या लेंड्याचं प्रमाण जास्त असतं.
तर हा चेक केला जातो का नाही देताना, की बाबा आपण लहान मुलांना आहार देतोय, गरोदर महिलांना हा आहार देतोय, तर हा पोषक आहार म्हणून दिला जातो. तर याची चौकशी का होत नाही? ज्यावेळेला आहार इकडे येतो त्यावेळेला तुम्ही बाबा तो तपासून वगैरे देता का? ज्यावेळेला ज्या अंगणवाडीच्या महिला बनवतात त्यांना किती तो बनवताना सुद्धा त्रास होतो आणि ती मुलं तर आहार खातच नाहीत. मग ह्याची चौकशी का होत नाही? आपलं मोफत आहार दिला जातोय, पोषक आहार दिला जातोय, ही समजूत किती दिवस चालणार आहे? कारण ही गुरं सुद्धा खात नाही तो आणि तुम्ही मुलांना देताय. आपण ज्या वेळेला आपली पाळलेली जनावरं असतात त्यांना सुद्धा आपण किती उत्कृष्ट दर्जाचा देतो आहार आणि हा मुलांना असा तुम्ही आहार देता. मग वेळोवेळी निवेदनं दिली, वेळोवेळी बाबा अंगणवाडी जाऊन तपासणी केली, त्या जिल्हा अधिकारी असतील काय असतील त्यांना सांगितलं की ह्या लोकांवर कारवाई व्हावी, तर ह्यांची चौकशी होत नाही, कारवाई होत नाही. का बरं होत नाही? कारण तुम्ही जे आहार लहान मुलांना देताय मग तो एकदम चांगल्या दर्जाचा द्या. जर नसेल जमत द्यायला तर तो बंद करा. उगाच काहीतरी अडाणी समजूत घालू नका की पोषक आहार, पोषक आहार, चांगल्या दर्जाचा आहार, ही समजूत तुम्ही बंद करा आणि जनतेची फसवणूक बंद करा. तुम्हाला जर सहकार्य करायचं असेल, द्यायचं असेल तर व्यवस्थित द्या. त्याचं बाबा तो नीट आहे का काय नाही ह्याची पडताळणी करा आणि तो मुलांपर्यंत पोहोचू द्या. असं आमचं अगदी तुम्हाला आग्रहाचं निवेदन आणि हे आहे. आज जिल्हा अधिकाऱ्यांनी सांगितले 15 ऑगस्ट रोजी तुम्ही बाबा आंदोलन करू नका. आम्ही आंदोलन ह्या संघटनेच्या वतीनं सगळ्या महिला वगैरे सगळे करणार होतो. त्यांनी सांगितले तुम्ही आंदोलन करू नका, तर आम्ही त्यांच्या बाबा विनंतीला मान देतो आणि त्यांचा आदर करतो. आम्ही निवेदन करणार नाही, पण कधी ह्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे, त्यांनी सांगितल्याबद्दल त्यांची चौकशी झाली पाहिजे त्याप्रमाणे, तर आम्ही निवेदन करणार नाही, अशी आज मी ग्वाही देते.